भारतीय जनता पार्टीने आपला 2024च्या निवडणुकांसाठी येत्या 5 वर्षांचा जो राजकीय कार्यक्रम जनतेसमोर मांडला, त्याचं विकसित भारत संकल्पपत्र हे नुकतंच माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जनतेसमोर सादर केलं. या संकल्पपत्राचं वैशिष्ट्य हे आहे की हे जनतेच्या सहभागातून तयार केलेलं संकल्पपत्र आहे. देशभरातल्या 15 लाख नागरिकांकडून आलेल्या सूचनांचा विचार करून, अभ्यास करून हे संकल्पपत्र तयार केलं. त्यामुळे एका अर्थाने हे केवळ भारतीय जनता पार्टीचं संकल्पपत्र नसून भारतीय जनतेचं संकल्पपत्र आहे असं सुद्धा म्हणता येईल. या संकल्पपत्रात दुसरा महत्त्वाचा भाग असा आहे की 2014 आणि 2019च्या निवडणुकांच्या वेळेला आम्ही जे जाहीरनामे जनतेसमोर ठेवले होते, त्या जाहीरनाम्यांच्या मुद्द्यांवरती गेल्या 10 वर्षात सरकारने काय कारवाई केली, काय कामगिरी केली याचा पूर्ण आढावा, याचा पूर्ण लेखाजोखा हा आम्ही या संकल्पपत्राच्या सुरुवातीलाच जनतेसमोर ठेवला आहे. आणि असं करणारा हा देशातला पहिला आणि एकमेव राजकीय पक्ष आहे. आजपर्यंत कुठल्याही राजकीय पक्षाने अशा तऱ्हेचा प्रयत्न केलेला नाही. या संकल्पपत्रामध्ये महिला, युवक, शेतकरी आणि ग्रामीण भाग या सगळ्यांच्या विकासासाठी, या सगळ्यांच्या प्रगतीसाठी ठोस उपाययोजना, ठोस कार्यक्रम याची मांडणी केली आणि त्याच्यामधून देशामध्ये रोजगाराच्या संधी वाढवणं, देशाच्या पायाभूत सुविधांच्या विकासाला चालना देणं, रेल्वेचं जाळं वाढवणं, रेल्वेचा विकास करणं अशा अनेक प्रकारच्या मुद्द्यांना हात घातलेला असून त्याच्यामधून जी अर्थव्यवस्था तयार होईल, आज आपण जगामध्ये 5व्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहोत, येत्या 3 वर्षामध्ये आपल्याला 3ऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनायची आहे, हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून काम करण्याचा संकल्प आणि 2047 मध्ये विकसित देश आणि एक आर्थिक महासत्ता म्हणून आपण जगामध्ये उभे राहू अशा तऱ्हेचा संकल्प या संकल्पपत्रामध्ये केलेला आहे.